हॅलो.
मोबाईल बघतोय.
अरे कोड पडलं
लाईव्ह व्हिडिओ बघतोय.
अरे देव बाळू मामाला मामाला.
मोबाईल.
विचार केला मनाला मनाला, हात लावला शिराला शिराला. केला विचार मनाला मनाला, हात लावला शिराला शिराला.
दादा, सती योगाला देव भोळ्यापणाला पहिल्या मानव त्या खणाला.
होय. आई झालेला
अरे देव बाळू मामा देवा कोड पडलं देवा मामाचा वाडा.
मामाचा वाडा चला मेटके गावाला.
विचार केला देणारा, विचार केला मनाला, उन्हाळ्याच्या दिवसाला कार उन्हाळ्याला पाणी नाही मेंढ्याला.
पाणी नाही मेंढ्याला, चारा नाही मेंढ्याला.
दादा, कोड पडलं माझ्या बाळू मामाला.
बाळू मामाला कोड पडलं बरं.
विचार केला ध्यानाला, विचार केला मनाला, देवा निघून जाणार, निघून गेले कुणच्या ठिकाणाला.
कुठल्या ठिकाणाला निघून
हॅलो, पुढे चला जे पटपट.
देवा शिवधडीला.
दर्शन लाईन पाठीमागे येणे, पुढे चला.
होय.
बाराचा शिरीला निघून गेला कुणच्या शेतकऱ्याच्या बागायताला.
कुठल्या शेतकऱ्याच्या बागायतीला गेला बरं.
म्हणून बाळावर गाव अरे बघा पाटील, अरे पाटलाच्या वर गेला शिरीला.
हॅलो हॅलो, MH 5328 गाडी हटवायची. MH 11 C 8388, MH 11 88. जे गाडी नंबर चुकवले ते पटकन हटवायचे.
वाढावा गेला यावे. अगं आई तुझं करू, अगं येडा ग करू, अगं वनात फसल, रस्ता चुकल. अरे सांग मी काय करू, सांग मी काय करू, सांग मी काय करू, सांग मी काय करू. दादा निघून गेला बाळाप्पा पाटलाच्या वाड्या, पाटलाच्या शिरीला.
पाटलाच्या शिडीला निघून गेला बरं.
12 चावर शिरी दादा, काही सांगायचं मेंढका शिळक.
कसे मनाला खून झालं बरं.
देवा निघून गेला देवा सती योगाला देव होण्यापणाला पहिल्या मानवच्या खंडाला दैवगती त्या जाग्याला.
होय.
दादा काही सांगायचंय मेंढरा शरडाचा काय तुम्हाला सांगायचं, जिथं चारा दिसल
तिथं मेंढक्याचं रमत बरं.
Hello hello
अरे मेंढका देवा कार कोपऱ्याला लावणार,
त्याला कोपऱ्यात जाणार बरं.
कुणाचं नाकातलं चारणार?
hello
होय.
माझ्या मामाच्या मेंढक्यानं निघून गेला बाळाप्पा पाटलाच्या शिरीला देवा, लागला होता ढाळा पाडायला.
काही केलं बरं. लागला होता ढाळ पडायला.
अरे बाबळाच्या वर, अरे बघा कोडाला, अरे लोडाकीच्या वर बघायला,
hello. MH 53 16 टू व्हीलर कोणाचे असेल त्याने हटवायचे, पार्किंग व्यवस्थित केलेली नाही.
अरे लिंबाच्या डाळ्याला, लिंबाच्या डाळ्याला,
MH 11C 8388 कोणाचे टू व्हीलर आहे त्यांनी हटवायचे. त्याचप्रमाणे एक MH 11 0 K 1887
लिंबाच्या डाळ्याला,
ज्यांचे टू व्हीलर असते त्यांना बघा, आमचं बाळूमामा मंडळ खाली गेलेलं आहे. आपण गाडी हटवली नाही तर त्या ठिकाणी हवा सोडली जाईल.
अरे बाबळीच्या ढाळ्याला,
चला पुढे पटपट दर्शन घ्यायचंय.
लागेल पडायला, मेंढक लागेल पडायला.
अरे एवढ्या बघा येळ लावे, एवढ्या बघा येळ लावे. दादा, काही सांगायचे माझ्या बाळाप्पा पटलाच्या शिरीला 12 चावर.
अरे वर शिरीला लागले होती ढाळ पाडायला.
12 चावर शिरीला देवा मेंढक शिळक देवा.
होय.
दादा, आता मेंढके मेंढरू राखणाऱ्या गडी म्हणले तर
होय.
कोण देवा कान कोपरा लागला चारायला,
कोण लागला तर ढाळ पडाय, कोण लागला तर कनकोपरा चालायला.
लागलं नासतूस करायला देवा बाबा सत्य योगाला देव भोळ्यापणाला.
होय.
दादा, नासतूस शेतकऱ्याची केली आता मोठा पाटील
हे पहा, आता पुकारलेल्या टू व्हीलर वाल्यांना सूचना आहे, पटकन टू व्हीलर काढून घ्यायच्या, अन्यथा हवा सोडली जाईल.
बाळाप्पा पाटील त्याची कड्याला. एवढं देवा कानुसा गेला कुणाला देवा गावातल्या देवा बाळा पाटलाला
पटलाला कानुसा गेला म्हणजे आपल्या शिरीला मेंढक आले तर बरं.
कोणतरी मेंढका घाललेला आला या देवा. काही सांगायचं या नासतूस करतोया देवा, कान कोपरा चारतोया,
चला पुढे पटपट चला.
देवाचं हळद उडतोया.
होय.
आणि देवा एवढा बोलताना करता बाळाप्पा पाटील देवा
काही केलं बाळाप्पा पाटलाने.
म्हणून अरे चालला बघा निघून, चालला बघा निघून, आणि चालला निघून सटचा वर देवाला नाना, सटचा वर रानाईला. सटचा वर बघा नाना, याला बघावा निघून. अरे बाळा पाया पाटील, बाळा पाया पाटील, अन बोला याला या लागाईलाव. अन मेंढरा क्याव बघा दादा, मेंढरा क्याव दादा इलाव. मेंढरा क्याया बघा
महिला मंडळ पुढे सरून बसा, मा पाठीमागे महिला उभ्या राहिल्या आहेत. महिला मंडळ पुढे सरा, पुढे सरा. चला पुरुष भावी फक्त पुढे सरा, सरा पुढं.
काही सांगायचंय माझ्या बाळाप्पा पाटलाला राग मोठा आला, तळव्याच्या हात मस्तकाला गेली.
लागला होता काय बोलायला मेंढक्या
लेकरानं पाहिलं, डोळ्यानं देखलं देवा, काही सांगायची माझ्या बाळाप्पा पाटलाला.
बाळाप्पा पाटलाला लागला होता रसायला.
आणि कोपरा घातलेला मेंढक्याला देवा काही सांगायचं, नुसती पळजळ लागलेली. आणि रागाच्या भरामध्ये
रागाच्या भारामध्ये काय लागला होता बाळाप्पा पाटील करायला?
मेंढ्या राख्या दादाला देवा. दादा, मेंढ्या राख्या दादाला काही केलं माझ्या बाळाप्पा पाटलाने?
बाळाप्पा पाटलाने काही केलं मेंढक्याला?
अरे शिव्या लागला दियाला, शिव्या लागला दियाला, अरे मार लागला दियाला, मार लागला दियाला,
पटपट पटपट या पुढे चला.
अरे मार लागला दियाला, मार लागला दियाला, अरे बाया पाटील
चला महिला मंडळ चला पटपट, आरतीची वेळ झालेली आहे.
अरे मेंढक लागलं बोलायला, मेंढक लागलं सांगायला, अरे मेंढक लागलं बोलायला, मेंढक लागलं सांगायला. अरे
डबल लाईन धरा, डबल लाईन धरा, चला.
बापूर गावाला, अरे मामाच्या मामाच्या बघव मेंढ्या, मामाच्या मामाच्या बघव मेंढ्या,
चला डबल लाईन धरा, मंडपात आल्यानंतर चला पटपट, आरतीची वेळ झालेली आहे.
मामाच्या बघव मेंढ्या, मामाच्या मामाच्या बघव मेंढ्या,
चला डबल लाईन धरा, मंडपात आल्या डबल लाईन धरा.
आवाल्या
3511 फोर व्हीलर, MH 11 3511 four wheeler कोणाची हटवा पटकन. बाळूमामा मंडळ गाडी पशी उभा आहे, टायर मधली हवा सोडली जाईल. चला पटपट पटपट महिला मंडळ डबल लाईन धरा, डबल लाईन धरा, आरतीची वेळ झालेली आहे. चला चला पटपट पटपट.
एवढं पटकन करता देवा माझ्या बाळाप्पा पाटलाने.
बाळाप्पा पाटलाने काय केलं बरं?
रागाच्या भरामध्ये मेंढक्या शेळक्याला मार लागला, गेला सत्य देव होण्या पणाला.
मार लागला होता गेला, शिव्या लागला होता बियाला.
चला महिला मंडळ पटपट चला, महिलांनी पुढे सरकून बसा, मागच्या महिलांना अडचण निर्माण होती.
रामाबाई
चला पुढं पुढे सारा. आपण बसला की झालं असं नाही. पुढे सारा सगळ्यांनी, चला पुढं. मामांचा पांढरा पट्टा मोकळा सोडायचा याची नोंद घ्या. तुम्हाला आरतीच्या वेळेस उठवलं जाईल, त्यामुळे महिलांनी जरा सरकून बसायचंय. बाकीच्या महिलांना अडचण करू नका. आपण जसं भाविक आहेत त्या पण तसे भाविक आहेत, त्यामुळे पुढे सरकून सहकार्य करायचंय.
दादा, बाळाप्पा पाटलाला माझ्या मामाने सांगितलं, नाही राहणार तुझ्या शिडीला.
काही सांगितलं बरं?
दादा, कवा नाही कवा तरी योग येईल माझा या शिडीला.
चला पलीकडे पलीकडे सरा जरा.
मामानं.
अरे बाबा, काही सांगायचं
चला पलीकडे पलीकडे सरा.
शिडी पिकाय
अहो, दर्शन नाही इकडे अजून जागा बरीच आहे.
चावर शिरी म्हणली तुझी बराक पडेल बरं.
सरा पलीकडे.
शाप लागला याला, शाप दिला माझ्या मामानं.
शाप दिला मामाने, 60च्या वर शिरी तुझी बराक पडेल बरं.
गोऱ्या कुंकाचा भंडारा फेकला, मामा निघून चाललं.
मामा निघून चाललंय म्हणल्या बाजूला.
दिवसानं दिवस, महिन्यानं महिने, वर्षानं वर्ष निघून गेले.
मावशी पाठीमागे सरून बसा थोडं.
वर्षानं वर्ष निघून गेली बरं.
देवा, काही सांगायचंय माझ्या.
बाळाप्पा पाटलाचं काय झालं बरं?
वर्षानं वर्ष निघून गेली देवा, मोठा दुष्काळ पडला देवा, काही सांगायचं त्या ठिकाणी ना.
होय.
आणि म्हणून दोन बघावारी, दोन बघावारी.
हे पहा, दर्शन लाईन बंद झालेले आहे. जे अन्नदान भाविक भक्त असतात त्यांनी मामांचा नैवेद्य आणण्यासाठी अन्नदानापाशी जायचंय. दर्शन लाईन बंद झालेली आहे, आरतीची वेळ झालेली आहे. आजचे जे अन्नदाते आहेत त्यांनी मामांचा महाप्रसाद आणण्यासाठी जायचंय.
अरे उभा राहिल्या जाग्याला लिंबा माझ्या गावाला. अरे काय सांगू तुम्हाला, शेत नाही तर जोडीला.
चांगले.